हे समोर सर.
SOLAPUR शहरातील प्रभाग क्रमांक 15 मध्ये निवडणूक प्रचारादरम्यान काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये तणाव निर्माण झाला होता. भाजपचे उमेदवार विनोद भोसले आणि काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांच्या समर्थकांमध्ये जोरदार शाब्दिक वाद झाला. भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडल्याने काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. परिस्थिती चिघळण्याच्या मार्गावर असतानाच दोन्ही उमेदवारांनी समयसूचकता दाखवत आपापल्या कार्यकर्त्यांना तात्काळ घटनास्थळावरून बाजूला केले. त्यामुळे संभाव्य हाणामारीचा प्रसंग टळला आणि मोठा संघर्ष टाळण्यात यश आले. विशेष म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांनंतर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनीही प्रत्युत्तर म्हणून फटाके फोडले. मात्र उमेदवारांच्या हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात राहिली. काही काळासाठी परिसरात तणाव असला तरी कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी संयम बाळगावा असे आवाहन दोन्ही उमेदवारांकडून करण्यात आले आहे. पोलीस प्रशासनानेही परिस्थितीवर लक्ष ठेवत शांतता राखण्याचे आवाहन केले.
हे समोर सर.